नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण टेस्टी नूडल्स बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. कांदा, पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर, हिरवी मिरची, कांद्याची पात, अद्रक, लसूण, मीठ, soya sauce, tomato sauce, green chilli sauce, red chilli sauce आणि नूडल्स. इथे पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे नूडल्स एकमेकांना चिटकणार नाहीत आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून हे आपल्याला शिजवायचं आहे. आपल्याला नूडल्स जास्त नाहीत शिजवायचे, 80% नूडल्स शिजवून घ्यायचे. अधूनमधून चमच्याने हलवत राहायचं. आपले नूडल्स शिजलेले आहेत. आता हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. सर्व नूडल्स चाळणीमध्ये टाकायचे आणि आता यावरती आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकल्यामुळे हे चिटकणार नाहीत. इथे मी 1 ग्लास यावरती पाणी टाकून घेत आहे. कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्यामध्ये तेल टाकायचं. इथे मी 1.5 माप तेल टाकलंय. तेल गरम झालं की यामध्ये बारीक कट केलेला लसूण टाकायचा, त्यानंतर अद्रक. हे दोन्ही आता थोडा वेळ परतायचं आहे. हलकंसं परतून झाल्यानंतर यामध्ये उभे काप केलेली हिरवी मिरची टाकायची, त्यानंतर शिमला मिरची, उभा कट केलेला गाजर, कांदा, हे सर्व आता आपल्याला 1 मिनिटासाठी तेलामध्ये परतायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हे परतून झाल्यानंतर उभा कट केलेला पत्ताकोबी टाकायचा आणि परत हे सर्व मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये सॉस टाकायचे, Tomato sauce, green chilli sauce, red chilli sauce, soya sauce. सर्व सॉस टाकून झाल्यानंतर परत हे छान असं मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मसाला टाकायचा. नूडल्सचा मसाला आहे. मसाला टाकून परत एकदा मिक्स करून घेतलं. आता यामध्ये नूडल्स टाकायचे आणि हे सर्व हलक्या हाताने मिक्स करायचे. जास्त दाबून मिक्स नाही करायचं, त्यामुळे नूडल्स कट होतात. हलक्याच हाताने मिक्स करायचं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर शेवटी कांद्याची पात टाकायची आणि परत एकदा मिक्स करायचं. आपले टेस्टी नूडल्स तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.